Desi Jugaad: ऑनलाईन मुलाखत पास होण्यासाठी तरुणीचा भन्नाट जुगाड, कॉम्प्युटरवर चिकटवला मोबाईल, व्हिडिओ पहा. Desi Jugaad व्हिडिओ. सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल ते काही सांगता येत नाही. पण काही व्हायरल गोष्टी लोकांचे लक्ष लगेच वेधून घेतात. विशेषतः रोजच्या जीवनाशी निगडीत गोष्टी पाहण्यात अनेकांना रस असतो. आता हा व्हिडिओच पाहा ना, ज्यात एक तरुणी ऑनलाईन मुलाखतीमध्ये पास होण्यासाठी असे काही करते जे पाहून लोकही चक्रावून गेले आहेत. तिने मुलाखत घेणाऱ्या परीक्षकांच्या प्रश्नांना पटापट उत्तरं देत इम्प्रेस करण्यासाठी वापरलेलं जुगाड अनेकांना आवडलं आहे. या ऑनलाईन मुलाखतीदरम्यान तिने ए आयचा पुरेपूर वापर केला आहे. पण तिने ही मुलाखत नेमकी कशा पद्धतीने दिली ते आपण जाणून घेऊ. सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुणी ऑनलाईन मुलाखत देण्यासाठी तिच्या कॅम्प्युटरच्या स्क्रीनसमोर बसली आहे. पण ही ऑनलाईन मुलाखत पास होण्यासाठी तिने असा काही जुगाड शोधून काढला आहे की तो पाहून तुम्ही डोक्यावर हात मारून घ्याल. तरुणीने तिचा मोबाईल ऑन केला आणि तो कॅम्प्युटर सिस्टमच्या अगदी मधोमध चिटकवला. यावेळी तिने मोबाईलवर ए आय देखील चालू केले आहे. त्यामुळे मुलाखत घेणारा कोणताही प्रश्न विचारतो तेव्हा त्याचे उत्तर ए आयकडून मिळत आहे, जे वाचून ती समोरच्या व्यक्तीला उत्तर देते आहे. तरुणीचा मुलाखतीच्या दरम्यान हा जुगाड पाहून अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. हा व्हिडिओ तानसू एगेन नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले आहे, तिने मोबाईलवर ए I on करून नोकरीसाठी मुलाखत दिली आणि व्यावसायिक पद्धतीने प्रश्नांची उत्तरे दिली. दरम्यान या व्हिडिओवर आता युजर्सही वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरने लिहिले आहे की ही फसवणूक आहे. दुसऱ्या युजरने लिहिले की स्मार्ट मूव्ह, मुलाखतीचे भविष्य. तिसऱ्या युजरने लिहिले आहे की ही कंपनीची ॲसेट बनेल, कारण दिवसाढवळ्या फसवणूक कशी करायची हे तिला माहीत आहे. शेवटी एका युजरने म्हटलं की ए आय ही आमच्यासाठी मोठी समस्या आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद, आपले सर्वांचे आभार. नमस्कार.